नमस्कार. तळोदा तालुक्यातील अलिविहिर येथील आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनीचा रहस्यमय मृत्यू. तळोदा येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या अलिविहीर आश्रमशाळेत इयत्ता दुसरीत शिकत असलेल्या तमन्ना बाजा वसावे, वय 8, हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. शाळेतील प्रार्थनेत सहभागी होऊन तिने रात्रीचे जेवणही घेतले. तिच्या मैत्रिणीच्या म्हणण्यानुसार मध्यरात्री ती बाथरूमसाठीही गेली होती. मात्र आज सकाळी प्रार्थनेला हजर नसल्याने गृहपालांनी तिच्या वसतिगृहात जाऊन तिला उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती हालचाल करत नसल्याचे दिसून आले. म्हणून तिला तात्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र सकाळी 8 वाजता डॉक्टरांनी ती मृत झाल्याचे घोषित केले. तिच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. तमन्नाच्या अचानक मृत्यूमुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये एकच हळहळ व्यक्त होत आहे. एक निरागस मुलगी अशा रहस्यमय परिस्थितीत मृत्युमुखी पडल्याने शाळेतील सुरक्षिततेच्या व व्यवस्थापनाच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. तमन्नाच्या मृत्यूमागील कारणांचा शोध घेण्यासाठी शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा काय आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडली असून विद्यार्थ्यांना खरंच न्याय मिळेल का, अशा खोचक प्रश्न पालकवर्गात निर्माण झाला आहे. जर अशाच प्रकारे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थी दगावतील तर पालक आश्रमशाळेत आपले मुलं कधीच पाठवणार नाही, अशी देखील चर्चा आता पालकांमध्ये सुरू आहे. Satpuda Newsसाठी नितीन सावडे, शहादा.
रुग्णालय तळोदा येथे.
एक मिनिट, हां, आता बोला.
आज सकाळी उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे 8 वाजून 45 मिनिटांनी तमन्ना बाजे वसावे, 8 वर्षाची मुलगी, शासकीय आश्रमशाळा अलिविहिर इथून ब्रॉट डेड म्हणजे मृत आणण्यात आलेली आहे. आणि ती एकंदरीत त्यांची तपासणी केल्यानंतर ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकारी त्यांना मृत घोषित केलेली आहे. आणि तिचं नेमकं कारण आपण त्या मुलीचं पोस्टमार्टम केल्यानंतर आपल्याला समजणार आहे. त्यासाठी आपण पोलिसांना पंचनामा करण्यासाठी पाचारण केलेलं आहे.